पोहेगाव ते अंतापूर ताहराबाद दिंडीत दोन हजार भाविक सहभागी होतात. रमेश महाराज आवताडे. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथून गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून अंतापूर ताहराबाद पायदिंडी व पालखी सोहळ्याचे नियोजन करण्यात येते. या दिंडीमध्ये दोन हजार भाविक सहभागी होतात. पायदिंडीत सहभागी होणाऱ्या भाविकांना ऊर्जा मिळते, असे प्रतिपादन पालखी सोहळ्याचे प्रमुख गुरुवर्य रमेश महाराज आवताडे यांनी केले आहे. गुरुवारी सकाळी सात वाजता पोहेगाव येथून श्री अंतापूर ताहराबाद तीर्थक्षेत्र दर्शनासाठी पालखी सोहळ्याचे प्रस्थान झाले, त्यावेळी ते बोलत होते. जय हरी गंगामाय हरिओम. गुरुवर्य ब्रह्मलीन सच्चिदानंद श्रीपाद बाबा व ब्रह्मलीन गंगाप्रसाद सोनार बाबा व गुरुवर्य रमेशगिरी महाराज, सद्गुरू मुरलीधर महाराज आवताडे यांच्या आशीर्वादाने पालखी चालक रमेश महाराज आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पालखीचे प्रस्थान पोहेगाव येथून अंतापूर ताहराबाद पालखीचे प्रस्थान झाले आहे. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता दोन्ही गडाचे देवदर्शन घेऊन व सकाळी अकरा वाजता महाप्रसाद घेऊन दुपारी दोन वाजता पालखीचा परतीचा प्रवास होणार आहे. या पायी दिंडी व पालखी सोहळ्याचे हे त्रेचाळीसावे वर्ष आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये वाहन व्यवस्था, अश्व, बँड पथक आदी व्यवस्था संयोजकांकडून केली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी दिंडी सोहळ्याचे दर्शन घेत त्यांना शुभेच्छा दिल्या, तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील या दिंडी सोहळ्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
पोहेगाव ते अंतापूर ताहराबाद पायदिंडी व पालखी सोहळा गेले तेहतीस वर्षापासून मी चालू केलेला आहे. मी रमेश मुले आवताडे बाबा. आमचे वडील एक्क्याऐंशी सालापासून जात होते. तसं मग आमच्या वडिलांचे दहा वर्ष आणि माझे मी स्वतः तेहतीस वर्ष, एकूण त्रेचाळीस वर्षापासून आमची दिंडी चालू आहे. आमचे आजोबा बैलगाडीने जात होते. आमचे वडील पायी जायला लागले, त्यांनी दहा वर्ष पूर्ण केली. त्यांच्या पावलावर ठेवून मला त्यांनी सांगितलं, हा मार्ग चालू करा. बाबांनी मला पण बुद्ध्या दिली. गेली तेहतीस वर्षापासून माझी पायदिंडी वर्ष तेहतीस आहे, चालू आहे. आनंदात आहे, जातो, आनंदात येतो. हे कडक जांजीवलं दैवत आहे, नवसाला पावणारा देव आहे, हे नाथांचं ठाणं आहे. आणि आमची दिंडी एक तारखेला पोहेगाव येथून प्रस्थान होणार आहे सकाळी सात वाजता. सात तारखेला अंतापूर गावात दिंडी पालखी पोचणार आहे आणि आठ तारखेला सकाळी सात वाजता दोन्ही गडाचे देवदर्शन करून क्षेत्र पोहेगाव क्षेत्र अंतापूर ताहराबाद पायदिंडी पालखी सोहळा गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता प्रस्थान झाले आहे. आमचा मुक्काम, पहिला मुक्काम चासतारी येथे आहे हनुमान मंदिरात. दुसरा मुक्काम आमचा टाकळे विंचूर, लासलगावच्या पुढे एक किलोमीटर मुक्कामी पालखी आहे. तिसरा मुक्काम आमचा शेलार वस्ती चांदवड येथे आहे. चौथा मुक्काम आमचा हनुमान मंदिर वाखारी, बाबराव गुंजाळ, पवार पाटील, गुंजाळ पाटील यांच्या परिवारच्या वस्तीवर म्हणजे हनुमान मंदिर आहे तिथे आहे. आणि आमचा पाचवा मुक्काम लोहणे ठेंबोडे गणपती मंदिरावर आहे. सहावा मुक्काम वनोली तालुका सटाणा येथे आहे आमचा मुक्काम. सातवा मुक्काम ओम साई गंगामाई भक्तनिवास कंसात अवताडे बाबा आश्रम शेवरे शिवार अंतापूर तालुका सटाणा येथे आमचं मुक्कामाचा ठिकाण आहे. दुसऱ्या दिवशी आठ तारखेला सकाळी सात वाजता दिंडी प्रस्थान होऊन दोन्ही गडाच्या देवदर्शन घेणार आहे. दोन्ही गडाचे देवदर्शन आटोपून आम्ही अकरा वाजता महाप्रसाद करतो, मोठा भंडार करतो आणि दर भंडारा केल्यानंतर दोन वाजता परतीचा प्रवास करतो. बुधवारी सात तारखेला दिंडी पोहोचल्यानंतर आश्रमावर आमचा दोन सव्वा दोन पोते भंडारा असतो. परत गुरुवारी पण आमचा पोते सहा पोते भंडारा असतो. हा महाप्रसाद घेऊन परत दिंडीचा प्रवास परतीचा होतो आणि हा देव सर्वांना हाक मारे उभा राहतो. नाथांचा अवतार आहे, मोठं अगदी कडक जागीर दैवत आहे. सर्व हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे लोक तिथं एकावता रूपाने एकोपा दाखवून सगळे मंदिरात जाऊन मोठा धूमधाम बाबाचा गजर करतात आणि दर्शन घेऊन अगदी मनसोक्त आनंद घेतात. दिंडीचा पण आनंद घेतात, मंदिर बाबांचा पण आनंद घेतात. एवढं आम्ही
या दिंडीमध्ये साधारण किती भाविक सहभागी होतात?
आमच्या दिंडीत गुरुवारी एक तारखेला प्रस्थान झाल्यावर तीनशेच्या आसपास भाविक प्रस सहभागी होतात. पुढं काही मंडळांची चांदवडला लागते, काही भरोसपाटे मिळते, काही लासलगाव पण सहभागी होतात, काही सटाणा काही सहभागी होतात आणि शेवट धुळा, साक्री, चाळीसगाव, नंदुरबार, नवापूर इथली मंडळी आमची येऊन ताहराबादमध्ये दिंडीत सहभागी होतात. आणि शेवटच्या दिवशी आमची जवळजवळ दोन अडीच हजार वारकरी संप्रदाय तिथं त्या आश्रमात झोपायला बसायला सुद्धा जागा नाही, एवढी मोठी भरगच्च दिंडी होती आमची. एकच मानाची पालखी आहे, मानाची काठी आहे. गेली आमची परंपरा चालू आहे. बाबा हाक मारल्या उभा राहतात, त्यासाठी आमचं उद्या भविष्यात मी जरी उद्या थकलो, मी जरी उद्या गेलो, आमचा मुलगा नातू आजच आमचा नातू म्हणतो दिंडी द्यायचं आहे आणि माझ्या हातात चिमटा द्या, म्हणजे एवढी बाबांची शक्ती मोठी आहे. मी असं बोलल्यामुळे बाबांच्या माझ्या अंगावर शहारे आले. मुलाच्या अंगात नातांच्या हातात चिमटा मागितला नाताने, म्हणजे ती आमची परंपरा चालूच राहणार आहे. अगदी भरगच्च दिंडी सोहळा आमचा आनंद होतो. मेडिकल आमचं बरोबर असतं, कोणी आजारी पडत नाही, कोणा भूक ताण लागत नाही. सर्व रोडने अन्नदात्यांनी अन्नदान भरपूर करणारे आहे, पण आम्ही घ्यायला कमी पडतो. इथं नाश्ता, चहा, जेवण सकाळचं दुपारचं अगदी अन्नदाते भरपूर आहे. या सर्वांनी ज्यावेळेस आम्ही पहिल्या वर्षी एक्क्याण्णव साली दिंडी चालू केली, मी स्वतः वडिलांची एक्क्याऐंशी साली आणि त्यांच्या पावलापाठून मी एक्क्याण्णव साली, बऱ्याच काही मंडळींची अन्नदात्यांची झोपडीत होती, राहण्याची पण व्यवस्था नव्हती. आज त्यांचे बंगले माडे माडे झाले. ते निश्चित आतुरतेने श्रावण महिना आला की आषाढ महिना आला की आतुरतेने पोहेगाव दिंडीत वाट पाहतात, कधी दिंडी कधी दिंडी, इतकं आतुरते वाट पाहून अगदी आनंदाने ते त्यांचे पाहुणे रावळे, मित्रपरिवार, लेक जावई, बहिणी भाच्या बोलून घेतात आणि हजारो लोकांचा भंडारा ते पण पंगत देतात. इतकं आनंदाने पण. आणि इतके मीडियावाले, पोलीस संरक्षण असतं दिंडीला. आमची दिंडी ट्रस्ट आहे, महा ब्याण्णव झिरो तीन एकोणनव्वद शहाण्णव असा आमचा दिंडी क्रमांक आहे. आमचे दिंडीचं ऑडिट होतं मार्चच्या मार्च एंडिंगला. आमचे खेमनार साहेब आहे कोपरगावचे, ते ऑडिट करतात. आमचा जिथल्या तिथला रुपया रुपयाचा सुद्धा आमचा हिशोब असतो, कुठली अफरातफर नाही. कोण काय म्हणतं त्याच्या आमचं लक्ष नाही. बाबांनी सांगितलं फक्त आदेश, पुढं बघ, मागे बघ नको. हेच बाबाचे आदेश आम्ही धरून सारखं चालतो आणि आनंद मन स्वक्त घेतो.